छत्रपती संभाजीनगरमध्ये सोमवारी मध्यरात्री एन्काउंटरचा थरार घडलाय. एका दरोडा प्रकरणामध्ये अमोल खोतकर नावाच्या एका तरुणाचा पोलिसांनी एन्काउंटर केलाय. एका मोठ्या दरोडा प्रकरणामध्ये सहभागी असलेल्या अमोल खोतकर नावाच्या तरुणाला पोलीस हे ताब्यात घेण्यासाठी गेले असता त्याने पोलिसांवर गाडी घालून उलट गोळीबार केला होता. यावेळी पोलिसांनी प्रत्युत्तरादाखल केलेल्या गोळीबारामध्ये अमोल खोतकर या तरुणाचा मात्र मृत्यू झालाय. नेमकं काय आहे हे प्रकरण हे पाहण्यापूर्वी लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. बजाजनगर परिसरातील एका प्रसिद्ध उद्योजकाच्या निवासस्थानी दरोडा टाकण्याच्या प्रयत्नामध्ये अमोल खोतकर हा सहभागी होता. या चकमकीत तो ठार झाल्याची माहिती संभाजीनगर पोलिसांनी दिली आहे. शहरामधील प्रसिद्ध उद्योजक असणारे लड्डा यांच्या घरावरील दरोडा प्रकरणात अमोल खोतकर हा मुख्य संशयित होता. दोन आठवड्यांपूर्वी वाळूज परिसरातील लड्डा यांच्या बंगल्यावर झालेल्या दरोड्यात सुमारे साडेसहा किलो सोने, चांदी आणि रोख रक्कम लुटण्यात आलेली होती. या सुमारे सहा कोटींच्या दरोड्याप्रकरणी आतापर्यंत पाच जणांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांना खोतकर हा या दरोड्याचा मास्टरमाइंड असल्याचा संशय होता. गेल्या काही दिवसांपासून पोलीस त्याच्या मागावर होते आणि त्याला पकडण्यासाठी त्यांनी सापळा रचलेला होता. खोतकरला पकडण्यासाठी गेलेल्या पोलिसांवर त्याने गाडी घालून गोळीबार केला. पोलिसांनी केलेल्या प्रत्युत्तर गोळीबारामध्ये अमोल खोतकर हा जागीच ठार झालाय. या घटनेमुळे परिसरात मात्र एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी याबाबत अधिक माहिती देण्यास मात्र नकार दिलेला आहे.